PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
टेंभू म्हैसाळ योजनेतून पाणी सोडून माण व कोरडा नदीवरील सर्व बंधारे भरून द्यावेत. आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला येथे जलसंपदा अधिकाऱ्यांसमवेत बैठक संपन्न. सांगोला येथे सोमवारपासून टेंभू योजनेतून पाणी सोडून लाभ क्षेत्रातील गावांसह माण नदीवरील बंधारे भरून द्यावेत. तसेच म्हैसाळ योजनेतून लाभ क्षेत्रातील सर्व गावांना पाणी पुरवठा करून कोरडा नदीमध्येही पाणी सोडून बंधारे भरून देण्याचे नियोजन करण्याच्या सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी उपस्थित जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना केल्या. यावेळी अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे यांनी उन्हाळी आवर्तनाचे पाणी लाभ क्षेत्रातील सर्व गावांना देऊन माण नदीवरील व कोरडा नदीवरील सर्व बंधारे भरण्याचे नियोजन करून पाणी सोडण्यात येईल, असे आश्वासन आमदार शहाजीबापू पाटील यांना दिले. सध्या उन्हाची तीव्रता वाढू लागल्याने व मागील वर्षी पाऊस कमी झाल्याने आगामी उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. त्यासाठी पिण्याच्या पाण्याबरोबर शेतीसाठी उन्हाळी आवर्तनाचे पाणी देणे गरजेचेच आहे. या अनुषंगाने टेंभू म्हैसाळ योजनेच्या उन्हाळी आवर्तनाचे नियोजन करण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी गुरुवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत संपर्क कार्यालयात बैठक आयोजित केली होती. या बैठकीत सांगली अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे, म्हैसाळ योजनेचे कार्यकारी अभियंता सचिन पवार, टेंभूचे कार्यकारी अभियंता राजेंद्र रेड्डीयार यांच्यासह सर्व उप अभियंता व सहाय्यक अभियंता उपस्थित होते. येत्या सोमवारी टेंभू योजनेचे पाणी लाभ क्षेत्रातील गावांना सुरू करून कोळा, जुनोनी, जुजारपूर, हटकर, मंगेवाडी, हातीद, पाचेगाव, राजुरी, वाटंबरे यासह पिण्याच्या पाण्यासाठी आटपाडी तलावामार्गे माण नदीमध्ये पाणी सोडून या नदीवरील सर्व 17 बंधारे चांगल्या क्षमतेने भरण्याचे नियोजन करावे. तसेच म्हैसाळ योजनेतून लाभ क्षेत्रातील सर्व गावांना पाणी पुरवठा करून कोरडा नदीमध्येही पाणी सोडून बंधारे भरण्याचे नियोजन करावे. तसेच लाभ क्षेत्रातील कोणतेही गाव पाण्यापासून वंचित राहू नये याची दक्षता घ्यावी, अशा सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी जलसंपदा विभाग अधिकाऱ्यांना.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.